निर्मल आशा फाउंडेशन, पर्यावरण दक्षता मंडळ आणि दिव्यांग कला केंद्राच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग कला केंद्रात गणपती बनवण्याच्या कार्यशाळेचे आयोजन केले होते. या कार्यशाळेत तब्बल 12 ते 13 विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेत गणपती बाप्पाची विविध रूपं घडवली. लाडक्या बाप्पांचे अवघ्या काही दिवसानंतर आगमन होणार आहे. गणेशोत्सव पर्यावरणपूरक साजरा करण्यासाठी प्रशासन आणि सामाजिक संस्था यांच्या वतीने पुढाकार घेऊन नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे. इतकेच नाही तर स्वतःचा बाप्पा स्वतः बनवा असे आवाहन करून पर्यावरणपूरक गणपती कार्यशाळेचं आयोजन देखील करण्यात येतं. हाच आनंद विशेष मुलांना मिळावा यासाठी या कार्यशाळेचे आयोजन केलं होतं. लहान मुलांना लाडक्या गणपती बाप्पाचे प्रचंड आकर्षण असते. त्यामुळे आपला बाप्पा स्वतःच्या हाताने घडवण्यासाठी या कार्यशाळेत सहभागी होणारी मुले मुली आनंदाने सहभागी होतात. प्रशिक्षक देत असलेल्या सूचनांचे पालन करून सुबक गणपती बाप्पांच्या मूर्त्या घडवतात. मात्र दिव्यांग कला केंद्रात पहिल्यांदा गणपती बनवण्याची कार्यशाळा झाली. त्याला मुलं कसा प्रतिसाद देतात याची उत्सुकता आयोजकांना होती. मात्र सगळ्याच मुलांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे अतिशय सुबक गणपतीच्या मूर्त्या बनवल्या. त्यामुळे आयोजकांनी देखील मुलांच्या कला कौशल्याचं कौतुक केलं. यावेळी मुलांनी गणपतीचे आसन, उंदीर मामा, सोंड, गणपतीचे बाप्पाचे पोट, कान यांच्यासह विविध आभूषणे कशी बनवली जातात हे जाणून घेत दिलेल्या सूचनेप्रमाणे सुबक गणेशमूर्ती घडवल्या. सरतेशेवटी गणपती बाप्पा मोरया जयघोष करीत विद्यार्थ्यांनी सहभागी विद्यार्थ्यांना उकडीचे मोदकाचा खाऊ देखील वाटप केला. यावेळी दिव्यांग कला केंद्राचे संचालक किरण नाकती, संध्या नाकती, पर्यावरण दक्षता मंडळाच्या कविता वालावलकर, निर्मल आशा फाउंडेशनचे मनीष वाघ, पल्लवी वाघ, We Are for यूचे सेवेकरी स्वयंसेवक सहभागी झाले होते.
माझं नाव ऋतुजा आहे. मला गणपती खूप आवडलं बनवायला आणि खूप मजा येते आणि मूर्ती बनवायला आवडलं मला, खूप मजा आली. मला बरं वाटतं येऊन इथं.
माझे नाव आंबे दिनेश. मी केंद्रात जातो. मी गणपती बनवतो आणि गणपती बाप्पा मोरया.
आपण नेहमीच इथे खरं तर ह्या मुलांसाठी शाडूच्या मातीच्या मूर्त्या बनवण्यासाठीची कार्यशाळा घेत असतो. यंदा ही कार्यशाळा घेण्यासाठी दिव्यांग कला केंद्राच्या मुलांसोबत पर्यावरण दक्षता मंडळ आणि एन्व्हायरोविजिल या दोन्ही संस्था जोडल्या गेल्या आणि आपण बघतोय की मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद म्हणजे बाप्पाला साकारत असताना खरं तर ह्या मुलांच्या हातून जेव्हा बाप्पा साकारतो तर तेव्हा मला नेहमी असं वाटतं की ह्या माणसातल्या देवाकडून एक देव तयार होताना दिसतोय आणि ही भावनाच खूप वेगळी आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद तर आहेच, खुश आहेत ती मुलं सगळी, समाधान आहे, पण आम्हाला सुद्धा खूप बरं वाटतं की ज्या पद्धतीनं प्रत्येक मुलाच्या समोर आता बाप्पा साकारायला सुरुवात झाली आणि आता जेव्हा पूर्णपणे बाप्पा तयार होईल तेव्हा त्या मुलांना आम्ही तो बाप्पा त्यांच्या घरी घेऊन जायला सांगणार आहोत.
नमस्कार, माझं नाव कविता वालावलकर. मी आत्ता पर्यावरण दक्षता मंडळ आणि निर्मल आशा फाउंडेशन या दोन्ही संस्थांची प्रतिनिधी म्हणून उभी आहे. आजचा जे आपलं गणपतीचं वर्कशॉप आहे हे आपण ठाण्यातील प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते किरण नाकती यांच्या दिव्यांग कला केंद्रामध्ये आलेलो आहोत आणि येथील दिव्यांग विद्यार्थ्यांना आपण शाडूच्या मातीपासून गणपतीच्या मूर्ती तयार करायला सांगतोय आणि हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम आपण सगळेजण बघताय, त्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघताय.
खरं तर पर्यावरण दक्षता मंडळ ही एक सामाजिक संस्था आहे. ठाणे परिसरामध्ये गेली 26 वर्ष काम करते आहे आणि त्यातला एक महत्त्वाचा विषय म्हणजेच पर्यावरणपूरक उत्सव साजरे करणे आणि या निमित्ताने आपण इथे पर्यावरणपूरक उत्सव साजरा करण्यासाठी म्हणून आलेलो आहोत. आता गणपती उत्सव येऊ घातलेला आहे, तर शाडू मातीपासून आपण गणेश मूर्ती बनवणं असं आपण या मुलांना शिकवतो आहोत. आणि इथे मग बघताय तुम्ही, मुलं छान आनंदाने आपला बाप्पा जो आहे हा आपल्या हाताने घडवता आहेत, तर त्यामुळे एक सकारात्मकता मुलांमध्ये दिसते आहे.